थोड्याच वेळात या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, त्यांच्या समवेत माननीय आमदार विजयबापू शिवतारे साहेब व आपल्या तालुक्याचा असणारं नेतृत्व आपला माणूस शिवभक्त आमदार शरददादा सोनवणे यांची आगमन या ठिकाणी होणार आहे. त्यांचा देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आगमन होणार आहे. त्यामुळं सर्वांना विनंती आहे, आत्ताच आपापली जागा त्या ठिकाणी कायम करून घ्या. इतरत्र पोलीस प्रशासन आपल्याला कुठेही, एकदा शिंदे साहेब आलं, पोलीस प्रशासन तुम्हाला कुठेही उभं करू देणार नाहीये. त्यामुळे सगळ्यांना विनंती करतोय. यानंतर हेमंत भाऊ कोल्हे.
धन्यवाद. या ठिकाणी आदिवासी वादळ जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष देवरामजी लांडे साहेब बहुसंख्येने या ठिकाणी त्यांचं आगमन झालंय, त्यांचाही आज या ठिकाणी प्रवेश होत आहे. दरम्यानच्या काळामध्ये या ठिकाणी खेड तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे प्रतिष्ठानचे सन्माननीय सुनिकेत दादा शिवकरी.